बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये सायबर ठगांनी आता लुटीचा नवीन मार्ग अवलंबायला सुरुवात केली असून डिजिटल अरेस्टच्या माध्यमातून अनेकांना लुटलं जात आहे. नाशिकमध्येही असेच दोन प्रकार उघडकीस आलेत. त्यामध्ये एका ज्येष्ठ नागरिकाला 6 कोटींना लुटलंय तर दुसऱ्या ज्येष्ठ नागरिकाला 72 लाखांचा गंडा घातल्याचं समोर आलंय. आर्थिक गैरव्यवहार आणि अश्लील फोटो व्हायरल झाल्याचं सांगत Digital Arrest केलंय आणि हे पैसे उकळण्यात आले.
एका व्यक्तीचा फोन आला की तुमचं क्रेडिट कार्ड वगैरे मिसयूज झालेलं आहे आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी त्यांनी आम्हाला CTI समोर उभं केलं आणि त्यांनी 72 लाखाचा मला दंड ठोठावला. आता मी रिटायर असून सध्या माझ्याकडे पैसे नाही आहेत.
ऑनलाईन कंप्लेंट घेतलेली आहे, FIR पण दाखल करत आहोत आणि दाखल झाल्यानंतर पुढील तपासामध्ये जे काही ट्रान्झॅक्शन झालेलं आहे ते निष्पन्न होतील. फेक नावं यूज करून असे अकाउंट, सिम कार्ड यूज केले जातात. सर्व नागरिकांना माझं प्रथम असं आवाहन आहे की Digital Arrest असा कुठलाही प्रकार अस्तित्वात नाही. Digital Arrest असा कुठला कॉल आला असेल तर त्यांनी विश्वास न ठेवता तो नंबर ब्लॉक करण्यात यावा आणि विदिन सेकंदामध्ये त्यांनी 1930 सायबर क्राईम पोर्टल जे आहे, एक हेल्पलाईन नंबर आहे 1930, त्याच्यावर त्यांनी कंप्लेंट करावी.
नाशिकमध्ये सध्या पोलिसांकडून सुरू असलेल्या कारवाईमध्ये भाजपशी संबंधित कार्यकर्त्यांवर कारवाई केली जाते. भाजपच्या नावावर कोणी दादागिरी, लूटमार करत असेल तर त्याची तक्रार करण्याचं आवाहन भाजपचे शहराध्यक्ष सुनील केदार यांनी केलंय. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांना तिकीट नाकारून पक्षातून हकालपट्टी करण्याचा इशाराही त्यांनी दिलेला आहे.
भारतीय जनता पार्टीच्या नावाचा वापर करून जर कोणी काही गुन्हेगारी करीत असेल, काही दादागिरी करीत असेल, अवैध धंदे करीत असतील, नागरिकांना धमकावत असतील तर त्यांनी भाजप कार्यालयात संपर्क साधावा असं आवाहन केलेलं आहे. तसंच सर्वसामान्य नाशिककरांनाही आम्ही आवाहन करतो की अशा पद्धतीनं जर कोणी काही गैरकृत्य करीत असेल, दादागिरी करीत असेल तर त्यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात येऊन जर आम्हाला सांगितलं तर आम्ही त्याची गंभीर.